बिग बॉस मराठी सीझन 6च्या घरात काल दिव्याला बिग बॉसने निष्कासित केले. बिग बॉसने जीवे मारण्याची धमकी देण्यावरून दिव्याला निष्कासित केले. यावरून आज दिव्या बाहेर आल्यानंतर त्यांच्या टीमने त्यांचं एक स्टेटमेंट इंग्रजीमध्ये जाहीर केलंय. ते म्हणाले, आम्हाला समजतंय की तुमच्यापैकी अनेक जण दिव्याताई शिंदे यांच्या बिग बॉस मराठीमधून बाहेर पडण्याबद्दल भावनिक आणि आश्चर्यचकित झाले आहात. तुमचे प्रेम आणि सततचा पाठिंबा आमच्यासाठी खूप महत्वाचा आहे आणि तुम्ही आमच्यासाठी खूप महत्वाचे आहे आणि तुम्ही त्यांच्यासोबत शेअर केलेल्या मजबूत नात्यासाठी आम्ही मनापासून आभारी आहोत. आम्ही सर्वांना विनंती करतो की शांत राहा आणि नकारात्मकता किंवा चुकीची माहिती पसरवणे टाळा. अनेक गोष्टी आम्हाला लवकरच तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत. आमची टीम लवकरच तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देईल आणि आमची बाजू मांडेल. धन्यवाद, टीम दिव्या शिंदे. दिव्या आता काय एक्सप्लेनेशन देणार, तसेच दिव्या तिची बाजू सोशल मीडियाद्वारे मांडणार असल्याचे त्यांच्या टीमद्वारे सांगण्यात आले आहे. तुम्हाला बिग बॉसचा निर्णय पटला होता का? तसेच तुम्ही बिग बॉसमध्ये दिव्याला सपोर्ट करत होता का? हे देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा.